नमस्कार शेतकरी बांधवांनो, Kisan Marathi News या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता नेमका कधी येणार आहे? नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये आम्हाला कधी मिळणार? असे बरेचसे प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहेत. तर शेतकरी बांधवांनो, ऑफिशियल माहितीनुसार नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याला मंजुरी दिली आहे. त्याचा जी आर देखील प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कधी येणार आहे ते व्हिडिओच्या शेवटी मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेसंदर्भात आज जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. मित्रांनो, जी आर क्रमांक एकोणीस वीस ऑब्लिक झेड अ प्रमाणे नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याला मंजुरी दिली आहे. जी आरची प्रत या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, जी आर वित्त विभागाकडे पाठवून दिलेला आहे आणि वित्त विभागाने नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याला मंजुरी देत तीन हजार एकशे पस्तीस कोटी रुपयांना या ठिकाणी मंजुरी दिलेली आहे. म्हणजे निधी जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. आता बघा, बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न आहे की बँक खातं जर लिंक नसेल तर आम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार का? तर बघा, काही महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. तुमचं बँक खातं लिंक नसेल तर बँक खातं लिंक करून घ्या. त्यानंतर मोबाईल लिंक नसेल तर मोबाईल लिंक करणं आवश्यक आहे. आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुमच्याकडे फार्मर I D नसेल तर फार्मर I D तात्काळ काढून घ्या, कारण मित्रांनो याशिवाय तुमचा नमोचा आठवा हप्ता तुमच्या खात्यात येणार नाही. मित्रांनो, आता मेन मुद्द्यावरती येऊया, ज्या क्षणाची तुम्ही वाट बघत होता. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता येणाऱ्या अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता ठीक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित होणार आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या लाडक्या Kisan Marathi Newsला सबस्क्राईब करा.